नमस्कार. सो आता मी वॉलमार्टमध्ये आलो होतो. त्यांचा क्रिसमस आहे तो आता जवळ येतो आहे आणि क्रिसमस ट्रीला असे सगळे ऑर्नामेंट्स लावतात आणि स्टारचे, बॉलचे असे वेगवेगळे ऑर्नामेंट्स असतात. पण अ, अजून बरेचसे ऑर्नामेंट्स असतात, मी तुम्हाला दाखवते. परी, सो हे उनोच उनोचं आहे, ते आपण लावू शकतो.
Uno cards.
आणि इथे एक अजून वेगळं सेक्शन आहे, मी दाखवते तुम्हाला. इथे हे डोरिटोसचं आहे, इथे हे व्हाईट कॅसल, हे yellow Mustard M N एमचं आहे.
Ah, M and M's. That guy.
इथे हे प्रिंगल्स, हे
K F C
असे, इथे पॉप tarts, इथे हा ही I think Peppa pig आहे, या पेपा Pig आहे, सावर पॅच आणि हे कॅन्डीचं आहे.
That's Chilmole. Peppa Pig. And this is an Etch-a-Sketch, the little thing you turn, and Swedish Fish that I got.
okay, हां,
Cinnamon Toast Crunch.
इथे हे हॉट हॉट कोकोचं आहे. आणि हे अ, झाकण झाकण असतं ना आपलं ते ओप बॉटलला असतं, सो त्या टाईपचं पण एक ऑर्नामेंट आहे.
Peanut butter.
या पीनट बटर इथं आहे, चीटोसचं आहे, रांच आहे, रिओ आहे.
Um, creamsicle.
So हे हे असं सेक्शन आहे. इकडे हे क्रिसमस ट्रीचं आणि सांताचं हे आहे.
The Christmas tree.
या आणि हे पूर्ण सेक्शन सगळं ऑर्नामेंट्सच आहे.
Mm-hmm.
हे सगळे जे फेमस कॅरेक्टर्स आहेत त्यांचे पण ऑर्नामेंट्स आहेत. म्हणजे जसं की हे मारिओचं आहेत, हे सगळे, हे पोकीमॉनचं आहे, हे हॅरी पॉटरचं आहे, या हे फ्रेंड्सचं जे आहे त्यांचा तो काउच आणि हे अजून ते आहे
And some video game controllers. Oh, um, Baby Yoda ones, baby.
Baby.
Star Wars.
Okay, हे त्याच्या बाजूच्याच आयलमध्ये हे अजून एक आहे जिंजरब्रेड मॅन आणि हे socks आणि हे या
I thought we wouldn't even go. Gingerbread man, give me the gingerbread man bow. Give me a gingerbread man.
हे अजून हे बॉलचे ऑर्नामेंट्स हे इकडे आहेत, मोठे मोठे पण छोटे. हे क्लिप आहे, क्लिप करायचे. हे कपचं आहे,
Cut ornament. Is fuzzy.
reindeer आहे, sorry,
And a duck.
या duck, duck,
And a little house.
या.
Where